जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, 34 जिल्ह्यात जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून ज्या अधिसूचना काढण्यात आल्या त्या अवकाळी पाऊस असेल, गारपीट असेल किंवा पावसाचा खंड असेल, यातून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि ते अनुदान आता वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, 34 जिल्हे कोणते असणार आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान किती जमा होत आहे, कोणत्या पिकाचं हे अनुदान असणार आहे, त्यानंतर हेक्टरी अनुदान किती आहे, किती हेक्टरपर्यंत याची मर्यादा असणार आहे, ही सर्व माहिती याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ हे पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं झालेलं नुकसान, त्यानंतर शेती पिकाच्या नुकसानाचे पंचनामे करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तशा अधिसूचना देण्यात आल्या होत्या. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून तशा प्रकारच्या सूचना ह्या देण्यात आल्या होत्या. परंतु राजकारण आलं काल, त्यानंतर आचारसंहिता लागल्या आणि त्या कारणाने जे नुकसान भरपाईची रक्कम होती काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर ही वाटप करण्यात आली होती. परंतु यामध्ये सुद्धा बरेच काही शेतकरी वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा अद्यापही पैसे जमा झाले नाहीत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या केवायसी झाल्या, परंतु खात्यावर पैसे जमा झाले नाहीत. यासाठी काही कारण असू शकतात. ते म्हणजेच आपल्या आधार कार्डचं नाव एखादं राम असेल किंवा बँकेचं पासबुक रामजी असेल, त्या कारणाने तो डाटा मॅच होत नाही. त्या कारणाने आपण ते स्टेटस सुद्धा चेक करू शकता. महाडीपीटीचं एक नवीन पोर्टल लॉन्च केलेलं आहे, त्यामध्ये महाडीपीटी स्टेटस अशा प्रकारे टाका, नुकसान भरपाईचे स्टेटस आपल्याला अशा प्रकारे टाका. त्यानंतर आपल्याला ते आपलं विशिष्ट ID आपल्याला ती मिळेल, ती विशिष्ट ID त्यामध्ये ट्रान्सफरच करा, म्हणजे टाका आणि आपलं स्टेटस चेक करून घ्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात आता नुकसान भरपाई रक्कम ही वाटप करण्याकरता सुरुवात झालेली आहे. यामध्ये अकोला असेल, अकोल्याची काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले, काही शेतकरी बाकी आहेत, त्या शेतकऱ्यांचे असेच काही प्रॉब्लेम आहेत, त्या कारणाने त्या शेतकऱ्यांनी हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे, नंतर आपल्या खात्यावर नक्कीच पैसे जमा होतील. मित्रांनो, अमरावती आहे, धाराशिव, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर. आता छत्रपती संभाजीनगरचं सुद्धा नुकसान भरपाई रक्कम ही वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. कोल्हापूर, चंद्रपूर, जळगाव, जालना, धुळे, नंदुरबार, नांदेड. आता मित्रांनो, नांदेडच्या बऱ्याच शेतकऱ्यांच्या केवायसी झालेल्या आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. परंतु शासनाला पण दोष देत बसल्यापेक्षा आपण आपलं स्टेटस चेक करून घ्या. त्या ठिकाणी आपला आधार लिंक नसेल तर ते व्यवस्थित करून घ्या, नक्कीच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होतील. मित्रांनो, नागपूर, नाशिक, परभणी. आता मित्रांनो, परभणीचं जे आहे ते 39 मंडळासाठी नुकसान भरपाई पात्र करण्यात आली होती. त्यानंतर नाशिकची सुद्धा 51 मंडळासाठी पात्र करण्यात आली होती. मित्रांनो, पुणे जिल्ह्यात सुद्धा Nukasan Bharpae रक्कम ही वाटप करण्याकरता आता सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, बीडच्या शेतकऱ्यांच्या सुद्धा मोठ्या प्रमाणात केवायसी झालेली आहेत. यामध्ये 54 मंडळासाठी नुकसान भरपाई ही सुद्धा पात्र करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, बुलढाणा 81 मंडळासाठी पात्र झालेलं आहे. भंडारा मात्र एकच मंडळ आहे, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई रक्कम ही काही प्रमाणात वाटप सुद्धा झालेली आहे. तर मित्रांनो, यवतमाळ, लातूर, वर्धा, वाशिम. आता मित्रांनो, वाशिमचे बरेच काही शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणं बाकी आहेत, कारण तर या शेतकऱ्यांनी काही प्रमाणात ह्या केवायसी केलेले नाहीत. या केवायसी सुद्धा आपल्याला करून घेणं बंधनकारक असणार आहे. केवायसी नुसार आपल्याला हे पैसे खात्यावर हे जमा होणार आहेत. मित्रांनो, सांगली जवळपास 36 मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले, सातारा 65 मंडळ पात्र करण्यात आलेले, सोलापूर आणि हिंगोली. आता मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात सुद्धा तशाच प्रकारे झालेले, काही गावच्या केवायसी करण्याकरता सुरुवात झालेली आहे, बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या केवायसी सुद्धा झालेले आहे. यामध्ये कनेरगावचा भाग असेल, हे सुद्धा काही प्रमाणात केवायसी झालेले आहे. त्यानंतर कळमनुरीचा भाग आहे, या भागात सुद्धा सुरुवातीला शेतकऱ्यांनी पैसे उचललेले. शेनगावचे जे शेतकरी आहेत, काही गावाच्या याद्या मिळालेल्या आहेत, तर काही गावे अधिक ही बाकी आहेत. या शेतकऱ्यांना सुद्धा लवकरच याद्या ह्या उपलब्ध होणार आहेत. आता हिंगोली जिल्ह्याचा जर विचार करायचा झालं तर तलाठी ग्रामसेवक यांच्या माध्यमातून जे पंचनाम्याचे फॉर्म असतात किंवा केवायसीचे जे डॉक्युमेंट असतात, बँक पासबुक, आधार कार्ड, हे मात्र यांनी अपलोडच केले नाहीत. त्या कारणाने बरेच काही शेतकरी यामध्ये वंचित आहेत, काही गाव वंचित आहेत. याच्या याद्या सुद्धा आता अपलोड करण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यानंतर काही शेतकऱ्यांचं सामायिक क्षेत्र होतं, या शेतकऱ्यांचे सुद्धा एक बाउंड 100 रुपयाचा नोटरी करून अशा प्रकारचे डॉक्युमेंट घेतलेले आहेत आणि सहमतीपत्र देऊन ते सुद्धा त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. परंतु मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या केवायसी विशिष्ट यादी आलेली आहे त्या शेतकऱ्यांच्या जोपर्यंत हे पैसे वाटप होत नाहीत तशा त्यानंतर दुसरी यादी मात्र अपलोड होणार नाही, त्यासाठी मात्र विलंब होणार आहे. कारण तर बजेट असते, बजेटच्या नुसार ते पैसे उपलब्ध करून द्यावे लागतात. त्या कारणाने सर्व शेतकऱ्यांचे पैसे जर केवायसी झाले असतील तर हे शक्य होतं, पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे जमा होत होते. परंतु बऱ्याच भागात ह्या पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. हिंगोली असेल, नांदेड असेल, परभणी असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जे 34 जिल्हे होते, 41 मंडळ, 41 तालुके पात्र होते, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे आता पैसे जमा होण्याकरता कालपासून सुरुवात झालेली आहे. आज उद्या या 2-3 दिवसात, 8 दिवसात हे पैसे सर्वत्र शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.